आपल्या नगर शहर दक्षिण विधानसभेचे उमेदवार संग्राम भैया जगताप हे आज आपल्या समक्ष भेटीसाठी इथं आलेले आहेत. मतदान त्यांना आपण मतदान करावं म्हणून ते एक आपल्याला आव्हान करण्यासाठी इथे येत आहेत. तरी कृपया भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांना 50 ते 60 हजाराच्या मताधिक्याने आपण निवडून आणू अशी मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तरी मी बबलू वर्मा, ज्येष्ठ शिवसैनिक, आपणा सर्वांना एक विनंती करतो की घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून अनुक्रमांक नंबर 4 श्री संग्राम भैया जगताप यांना भरघोस मताने विजयी करावं ही मी सर्व मतदारांना विनंती करतो.
बाकीचे आपले मुलं थांबा ना, हे आपले पोरं थांबा, ते मंडळाचे राहू दे, आपले थांबा, हे बाकीचे थांबा.
मागे मागे मागे.
व्हिडिओ काढू राहिला तो, 2 मिनिटं व्हिडिओ तर काढू द्या.
तुमचा मी काढतो, दाखव. नको नको नको, आम्हाला काय आलं नाही तर काय बातमीत नाही आलं तर आम्हाला काय फरक आम्हाला काय फरक पडणार नाही आलं बातमीत तर.
नाही नाही हो, तुम्ही नाही, बातमीचा विषय नाही.
बातमीचा काही विषय नाही, ऑलरेडी लय बातम्या झाल्या.
प्रत्येकाची इच्छा असते आपल्या याच्यात यावं. मोडे शुभम, एक शुभम.
सगळ्यांना ग्रुप घेता येईल व्यवस्थित. या ना मागून. अरे भैया, अरे मागे ये जरा. हा, अरे सगळेजण फोटोच घ्या. आला का, आला का? ओके, या माग मागे या जरा.
दादा, मागे या ना.
ए, मोबाईल माग मागे या जरा. माग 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 माग.
भैया तुम आगे बढ़ो.
येतंय येतंय.
विकास की नहीं है संग्राम भैया, विकास की नहीं है संग्राम भैया, संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विकास की नहीं है संग्राम भैया, विकास की नहीं है संग्राम भैया.
आज महायुतीचे उमेदवार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांची प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आज आपण आलेलो आहे. आता प्रचाराचा अंतिम टप्प्यामध्ये संग्राम भैयांनी जे विकासाचे कामं केलेले आहेत, त्या विकासाच्या कामावरती जनतेकडनं जास्तीत जास्त मतदानाचे आवाहन करण्यासाठी आणि अनुक्रमांक नंबर 4 या आणि घड्याळ चिन्हावरती संग्राम जगताप भैयांना मतदानाचे आवाहन करण्यासाठी आज आपल्या केडगाव या भागामध्ये आलेले आहेत. तरी मी सर्वांना असे आवाहन करतो आणि विनंती करतो की संग्राम भाईंना जास्तीत जास्त मतदान करून त्यांना या अहिल्यानगर या भागातून 50,000 मताने निवडून येण्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त प्रयत्न करावे व त्यांना निवडून आणावे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.